शिरपूर पंचायत समितीच्या 28 गटांसाठी तहसील कार्यालयात आरक्षण जाहीर, महिलांना 50% आरक्षण. शिरपूर पंचायत समितीच्या 28 गटांसाठी 13 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजच्या सुमारास प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार महेंद्र माळी यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालयात विशेष सभा घेण्यात आली. त्यात शिरपूर पंचायत समितीच्या 28 गटांसाठी तहसील कार्यालयात आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. त्यात अनुसूचित जातीसाठी 1, अनुसूचित जमातीसाठी 16, इतर मागास प्रवर्गासाठी 7 आणि सर्वसाधारण गटासाठी 4 गट निश्चित करण्यात आले असून निश्चित करण्यात आलेल्या आरक्षणापैकी 50% महिलांसाठी आरक्षण काढण्यात आले आहे. आरक्षणानुसार पंचायत समिती गटात अनुसूचित जातीसाठी अहिल्यापूर गटात महिला आरक्षण काढण्यात आले, तर अनुसूचित जमातीसाठी 16 गटांचे आरक्षण काढण्यात आले. त्यात कोडीत, बोराडी, न्यू बोराडी, उमरदा, सांगवी, वाघाडी, वाडी बुद्रुक, हिसाळे यांच्यासह महिलांसाठी फत्तेपूर फॉरेस्ट, पळासनेर, खंबाळे, आंबे, रोहिणी, दहिवद, आडाखेड, जळोद या गटांचा समावेश आहे. तर इतर मागास प्रवर्गासाठी थाळनेर, अंजाळ, भाटपुरा गटासह महिला गटासाठी विखरण बुद्रुक, तराडी तत, शिंगावे, करवण यांचे आरक्षण जाहीर करण्यात आले आणि सर्वसाधारण गटात होळ या गटासाठी महिला आरक्षण जाहीर करण्यात आले असून अर्थे खुर्द, वनावल, जातोडा या गटांचा खुल्या गटात समावेश आहे. या आरक्षण सोडतीमुळे आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीसाठी विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार आता आपल्या गटाच्या आरक्षणानुसार तयारीला लागणार असून त्यामुळे तालुक्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या आरक्षण सोडतीवेळी नायब तहसीलदार पंकज मगर, निवडणूक लिपिक सागर सोनवणे यांच्यासह राजकीय पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 1 ऑक्टोबर 2025 या आदेशानुसार आजची जी पंचायत समिती आरक्षणाची सोडत जी आहे ती आज काढण्यात आलेली आहे. या सभेसाठी आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी आदरणीय प्रांताधिकारी मंडलिक सर या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व आजी माजी पदाधिकारी आणि सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थित आजची आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली आहे. तर शिरपूर पंचायत समितीमध्ये एकूण 28 पंचायत समिती गण आहेत. त्याच्यापैकी आपल्याला अनुसूचित जातीसाठी एका गणासाठी आरक्षण काढलेलं आहे आपण. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 16 जागांसाठी आपण आरक्षण काढलेलं आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण 7 जागांसाठी आरक्षण काढलेलं आहे आणि सर्वसाधारण याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये 4 जागांसाठी आपण आरक्षणाची सोडत या ठिकाणी काढलेली आहे. आणि एकूण 28 जागांच्या 50% जागा या महिलांसाठी आरक्षित असल्यामुळे महिलांसाठी देखील या ठिकाणी आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एक जागा होती, तर एक जागा आपण महिलेसाठी आरक्षित केलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी एकूण 16 जागा होत्या. 16 पैकी 8 जागा आपण अनुसूचित 8 जागा या महिलांसाठी आपण राखीव केलेल्या आहेत. त्याच्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 7 जागा होत्या, त्यापैकी 4 जागा आपण महिलांसाठी आरक्षित केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण कॅटेगरीसाठी एकूण 4 जागा होत्या, 4 पैकी एक जागा ही आपण महिलांसाठी आरक्षित केलेली आहे. अशा प्रकारे आजची आरक्षणाची सोडत जी आहे ती काढण्यात आलेली आहे. धन्यवाद.